श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे दीपावली पाडवा. दीपावली पाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पाडवा हा सण तसं म्हटलं तर खास पती पत्नींसाठी आहे. पतीने पत्नीला या दिवशी ओवाळावे, आंघोळ घालावी, उटणे लावून म्हणजे अभ्यंग स्नान घालावे आणि पतीने पत्नीला काहीतरी ओवाळणी द्यावी. तर ती ओवाळणी काय असावी हेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. ती ओवाळणी असावी प्रेमाची, आनंदाची, त्याचप्रमाणे आदराची, विश्वासाची आणि तिला साथ देण्याची. एका पत्नीला अजून काहीही नको असतं जेव्हा पती पत्नीच्या पाठीमागे खंबीर असतो. कारण माझ्यापेक्षा या भावना कोणीच जास्त ओळखू शकणार नाही. त्यामुळं पतीनं पत्नीला ओवाळणी म्हणून भले एक साडी न देऊ दे, एखादा दागिना न देऊ दे, काहीच नाही देऊ दे, मात्र आदर, तिच्यावरचा विश्वास आणि तिची साथ ही कायम दिली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. आणि तुम्हालाही ते पटत असेल. कुठलीच बायको असं म्हणणार नाही की मला काहीही करून गिफ्ट द्या. स्वतःला तर ती कधीच काही घेत नाही, स्वतःचा विचार तर ती कधीच करत नाही. सगळ्यात आधी विचार करते ती कुटुंबाचा आणि आपल्या मुलांचा. त्यांना काय हवं आहे की मी पतीला काय घेऊ शकते, हेच एक पत्नी कायम बघत असते. तरीही काही पत्नींच्या वाट्याला येते येतो तो एकटेपणा आणि दुःख, हरकत नाही, कारण प्रत्येकाचे नशीब महाराजांनी वेगवेगळे लिहिलेले आहे. आणि महाराजांवर माझा संपूर्ण विश्वास आहे की माझ्यासाठी प्रत्येक गोष्ट त्यांनी विचार करूनच केली असेल. काही हरकत नाही. आपल्या माझ्या सगळ्या मैत्रिणींना आणि सगळ्या दादांना पाडवा या सणाच्या विशेष शुभेच्छा देते. आणि पाडव्या दिवशी संध्याकाळी नेमकी काय करायचं हेही तुम्हाला सांगते. पाडव्याला सकाळी ओवाळतात किंवा संध्याकाळी ओवाळतात. पतीला ओवाळताना लक्षात पहिली गोष्ट लक्षात घ्या की कधीही तुपाचा दिवा, म्हणजे पतीलाच काय मुलांनाही ओवाळताना तुपाचा दिवा कधी घेऊ नये. तुपाच्या दिव्याने फक्त आणि फक्त देवांना आणि पितरांना ओवाळले जाते. त्यामुळे तेलाचा आणि तेही तिळाच्या तेलाचा दिवा असावा. त्याचप्रमाणे ताटामध्ये अंगठी, सुपारी, अक्षता आणि काहीतरी गोड या गोष्टी आवर्जून असाव्या. सगळ्यात आधी पतीला कुंकवाचा नाम, पतीने डोक्यावर टोपी किंवा रुमाल ठेवावा. उघड्या डोकाने कधीही कोणाला ओवाळू नये. किमान हात जरी ठेवला तरीही चालते. त्यानंतर पत्नीने पतीला नाम ओ नाम ओढावा, त्याच्यावर अक्षता आठवणीने लावाव्यात त्याही अशा घट्ट दाबून चिकटवून लावायच्या. असं म्हटलं जातं, जेवढ्या अक्षता त्याला चिकटतील तेवढे आपले प्रेम जास्त काळ टिकते किंवा जास्त आहे असं देखील म्हटले जाते. त्यानंतर सोन्याने, म्हणजे सोन्यासारखा पती राहावा म्हणून सोन्याने, म्हणजे त्याचे कायम समृद्धी राहावी म्हणून सोन्याने, आणि त्यानंतर सुपारीने, की सुपारीसारखा टणक कणखर माझा नवरा असावा असं प्रत्येकीला वाटतं, म्हणून सुपारीने देखील पतीला ओवाळायचे असते. हे झाल्यानंतर पतीला नमस्कार करावा आणि पतीने पत्नीला आज ओवाळणी म्हणून काही ना काही द्यावे. काही नाही जमले तर वचन नक्कीच द्यावे की मी तुला आहे तोपर्यंत व्यवस्थित साथ देईल. काय देऊ शकता बरं तुम्ही आज पत्नीला गिफ्ट? तर तुम्हाला तुमचा शुक्र मजबूत करायचा असेल तर चांदीची भेटवस्तू. आता मान्य आहे चांदी दोन लाखावर गेलेली आहे, सोनं एक लाख तीस हजारावर आहे, पण तुमची परिस्थिती असेल तर चांदीची जोडवी किंवा चांदीचे पैंजण आज पत्नीला अवश्य द्यावे. त्या पत्नी त्या पतीला कधीच कशाची कमी पडणार नाही. चला, आता आम्हाला चांदी जमणार नाही त्यांच्यासाठी, चांदी जमणार नाही त्यांनी पतीला विचार पत्नीला विचारावे की तुला आज काय हवे आहे. भले ते शंभर रुपयाचे असू दे, पाचशेचे असू दे किंवा हजारचे असू दे, तुम्ही तिला आज गिफ्ट म्हणून चांदी, पितळ, तांबे, स्टील काहीही देऊ शकता. काहीच नाही तर एखादी सुंदर साडी तिच्यासाठी आज सरप्राईज म्हणून तुम्ही नेऊ शकता. दहा रुपये वीस रुपयाच्या गजऱ्याने सुद्धा पत्नी खुश होते. आता हे झालं पतीने पत्नीला काय द्यायचे. आता पत्नीने पतीला काय द्यायचे ते मी तुम्हाला सांगते. थोडक्यात काय, आजचा उपाय तुम्हाला मी सांगते. लाल कलावा घ्यायचा आहे. आता हा माझा फेंट झाला आहे. लाल कलावा घ्यायचा आहे. एक एक गाठ करत एक एक इच्छा बोलत त्याला नऊ गाठी बांधायच्या आहे. किती? नऊ गाठी. आता पहिली इच्छा, माझा पती दीर्घायुष्य होऊ दे. दुसरी इच्छा, माझ्या पतीला आरोग्य लाभू दे. असं करत करत एक एक गाठ बांधायची आहे. अशा नऊ इच्छा की माझी मुलं किंवा तुमची जी काही स्वप्न आहेत आयुष्यामध्ये, अशा नऊ गाठींचा दोरा तयार करायचा आहे. अखंड कलावा घ्यायचा आहे बरं का, असा त्यातला असा मध्ये काढून वगैरे नाही. या नऊ गाठी झाल्या की याला हळदी कुंकू लावून स्वामींच्या आणि माता लक्ष्मीच्या चरणी लावायचं आहे. आपल्या दोन्ही डोळ्यांना लावून, ओठांना लावून, त्यानंतर पतीच्या डाव्या हातामध्ये तुम्हाला हे बांधायचे आहे. याला खूप लकी, आजची जे लकी उपाय आहे, म्हणजे आजचा हा फक्त आजच करता येणारा असा हा दोन मिनिटाचा पण खूप छान उपाय आहे. लाल कलावा अवश्य जाऊन आणा, कितीही गडबड असेल तरी. आणि पतीला ओवाळल्यानंतर हे रक्षासूत्र ज्याला आपण म्हणतो, रक्षासूत्राचा अर्थ बहीण भाऊवाला नाही, तर हे पतीच्या कायम समृद्धीसाठी आहे. पुढच्या पाडव्यापर्यंत राहिलं तर ठीक, कधी पडलं ढिलं होत आहे किंवा काही वाटलं तर काढून व्यवस्थित जागेवर ठेवावं. याचा आणि मांसाहाराचा कुठलाही संबंध नाही, त्यामुळे तुम्ही हे ठेवू शकता. जितके दिवस टिकेल ठेवा, त्यानंतर पाण्यामध्ये किंवा झाडाखाली तुम्हाला ते विसर्जित करायचे आहे. तर हाच होता आजचा छोटासा उपाय. पती आणि पत्नीने एकमेकाबरोबर आज चांगला वेळ घालवावा आणि समृद्धीसाठी आणि सगळ्या आरोग्यासाठी माता लक्ष्मीकडे प्रार्थना करावी, महाराजांकडे प्रार्थना करावी. एकत्र मठात, केंद्रात किंवा एखाद्या लक्ष्मीच्या मंदिरामध्ये अवश्य जाऊन यावे. अशा पद्धतीने आजचा पाडवा साजरा करावा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन संध्याकाळी नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.